जय भीम. मी अनिल कांबळे. 20 तारखेला टेंभुर्ली या ठिकाणी आपल्या या बालकावर हल्ला झाला होता आणि या हल्ल्याच्या निषेधार्थ 29 तारखेला शनिवारी किन्हवली पोलीस स्टेशनला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त कुटुंबाने सहभाग घेतला पाहिजे, कारण की हा हल्ला या चिमुकल्यावर झालेला आहे, हल्ला आपल्या काळजावर झालेला आहे, हल्ला आपल्या लहान बाळावर झालेला आहे. हे उद्या तुमच्या आमच्या प्रत्येक बाळकावर हे असे मनुवादी जातीवादी लोक हल्ला करतील किंवा करू इच्छितील. त्यासाठी यांना वचप घडवण्यासाठी, यांना शासन घडवण्यासाठी आपण सर्वांनी जमायचं आहे. यामध्ये मुद्दा असा आहे का पोलिसांनी सुद्धा याबाबत हलगर्जीपणा केलेला आहे. पोलिसांविरोधात सुद्धा आपला 29 तारखेला शनिवारी मोर्चा आहे, तरी आपण सर्वांनी या मोर्चासाठी उपस्थित राहावे. हा सगळा पीडित कुटुंब आहे आणि या कुटुंबांना घेऊन आणि संपूर्ण आंबेडकरी जनतेला घेऊन आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. जय भीम.